गणेशोत्सवापूर्वी पोलिसांची मोठी कारवाई, तिघांकडून रिव्हॉल्वर जप्त. कोल्हापूर जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने विक्रमनगर परिसरात कारवाई करत तिघा इसमांना अटक केली असून त्यांच्या ताब्यातील अवैध रिव्हॉल्वर जप्त करण्यात आले आहे. 15 ऑगस्ट रोजी तपास पथकाला गोपनीय माहिती मिळाली होती की विक्रमनगर परिसरात काही इसम अवैध शस्त्र बाळगून फिरत आहेत. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या पथकाने छापा टाकून सद्दाम अल्ताफ गुंडवाडे वय 28 राहणार विक्रमनगर आणि प्रथमेश सतीश पाटील वय 27 राहणार नवदुर्गा गल्ली विक्रमनगर यांना ताब्यात घेतले. अंगझडती दरम्यान सद्दामच्या कब्जात 1,10,000 रुपयांचे भारतीय बनावटीचे रिव्हॉल्वर आढळले. या प्रकरणी सखोल चौकशी केली असता रिव्हॉल्वर प्रथमेश पाटीलने संजय दादासो पाटील वय 56 राहणार शिंगणापूर तालुका करवीर यांच्याकडून घेतल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर पोलिसांनी संजय पाटील यांनाही शाहूपुरी परिसरातून ताब्यात घेतले. त्यांनी चौकशीत आर्थिक अडचणीमुळे आपले रिव्हॉल्वर प्रथमेशला दिल्याची कबुली दिली. मात्र त्याचा परवाना काही वर्षापूर्वी संपलेला असून नूतनीकरण केलेले नाही असेही त्यांनी मान्य केले. तिघांविरुद्धात राजारामपुरी पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सुरू असून या कारवाईमुळे आगामी गणेशोत्सव व निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने मोठा दिलासा मिळाला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार व अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक निरीक्षक सागर वाघ, उपनिरीक्षक जालिंदर जाधव व तपास पथकातील पोलीस अंमलदारांनी केली. MS 51 news करिता मुबारक शेख.